नाशिकचे मध्यवर्ती उद्यान बनला दारू पिणाऱ्या तळीरामांचा अड्डा नाशिक महानगरपालिका शहरातील उद्यानांवर करोडो रुपये देखरेखीसाठी खर्च करत आहे पण नाशिकच्या मध्यवर्ती भागातील असलेल्या नेहरू उद्यान हे दारू पिणाऱ्या तळीरामांचा अड्डा बनला असून नाशिक महानगरपालिका प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याने या ठिकाणी कचरा साचला असून लाखो रुपये खर्च करून सुशोभन केलेल्या उद्यानाच्या आतमधील बसण्याचे बाग कारंजे मदिल ला दुर्लक्ष आणि दारू पिणाऱ्या तळीरामांचे सिगारेटचे पाकिट चकना दारू पिलेले ग्लास आणि दारू बिहारच्या रिकाम्या बाटल्या ह्या तशाच पडून असून नेहरू उद्यान हे जणू दुर्लक्षित झाले आहे असा संताप परिसरातील नागरिकांच्या वतीने करण्यात येत आहे नाशिक महानगरपालिकेचे नेहरू उद्यान या नेहरू उद्यानाची परिस्थिती म्हणजे स्मार्ट सिटी कंपनीनं हे दुरुस्तीसाठी घेतलं आणि ते दुरुस्त करण्याऐवजी ना दुरुस्त करून टाकलं अतिशय चुकीच्या पद्धतीनं अतिशय गलतान पद्धतीनं अतिशय दर्जाहीन काम या उद्यानाचं आलेलं आहे जवळपास दीड ते पावणे दोन कोटी रुपये त्याच्यावर खर्च झाले किंबहुना पहिल्या असलेलं उद्यान इथे नष्ट केलं गेलं या उद्यानामध्ये इतक्या त्रुटी आहे इथे अनेक प्रकारचे लाईट बसवले गेले पण छत्तीस लाईट इथे तापोडतोबिनी चोरीने गेले अँडोर करायच्या इथला कारंजा बंद अवस्थेमध्ये आहे तिथले नोसल चोरीला गेले इथे लोकांचं हे उद्यान खेळाचा उद्यान होता इथे बगीचा होता हा गुलाब नेहरू उद्यान आहे इथे गुलाबाच्या बागा होत्या त्या बागा नष्ट करण्यात आल्या इथली झाडं तोडण्यात आली इथे काय नाही इथल्या खेळण्या गायब करण्यात आल्या इथली शिसोच्या पळ्या गायब करण्यात आल्या इथल्या बाकडे गायब करण्यात आले इथे ट्रेन होती ती ट्रेन गायब करण्यात आली आणि मग हे उद्यान उद्यान ठेवलंच नाही लहान मुलांसाठी असल्या बागडण्यासाठी असलेले उद्यान एक जमीन दोस्त वृक्ष गेलं आणि आता इथे लवर्स बनवला गेला आणि इथे आता हे उद्यान गेल्या पंधरा वर्षापासून बंद अवस्थेमध्ये आहे त्याची चौकशी होत नाही त्याच्या बांधकामाची चौकशी होत नाही बिल मात्र दिलं गेलं आणि असा भकास कसाच अवस्थेमध्ये हे उद्यान आता इथे पडलेलं आहे लहान मुलांना खेळण्यासाठी इथे कोणती जागा नाही मैदान नाही आणि अशा परिस्थितीत या आलेले इथल्या उद्यानाचा ताबा गुन्हेगारांनी घेतलेला आहे रोज इथे गांजा इथे चरस पिला जातो इथे थवे थवे येऊन बसतात इथे जर तुम्ही पाहिलात तर इथे दारू पिण्याची आणि नशेड्या लोकांचं आज इथे वातावरण तयार झालेलं आहे जागोजागी तिथे तुम्हाला बाटल्यांचा सा डीग सापडतो आहे आणि महानगरपालिकेच्या अक्षम दुर्लक्षामध्ये इथे नेहरू उद्यानाच नाव सुद्धा चोरीला गेलं आणि ते दुरुस्त करण्याचा महापालिकेला काही नाही इथे महापालिका इथे एवढा मोठा चोरा झालेला असताना महापालिकेचे अधिकारी पोलीस स्टेशनला तक्रार सुद्धा देत नाही आणि जसं काही आमचं कोण काय करतंय आमचं कोणी काही करूच शकत नाही अशा आयुर्वाद महापालिकेचं प्रशासन आहे या प्रशासनाला उद्यान विभागाला करायचं तरी काय या नाशिक शहर आणि कोणाकडे पाहायचं नाशिक शहरात बेवारस आहे का याला वाली आहे का नाही कोणी अशी परिस्थिती या शहराची झालेली आहे आणि म्हणून प्रशासनाचा सा, आणि त्याच्या कारभाराचा आम्ही जाहीर निषेध करीत आहोत